एरवी नारळाचा चव जर का डब्यात ठेवला तर त्याचा गोळा होतो आणि तो पूर्वस्थितीत येऊन भाजीमध्ये घालेपर्यंत खूप वेळ जातो. त्यापेक्षा एक क्यूब आपल्याला उपयोगी येते. आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये नारळाची एक क्यूब टाकलेलं सोपं जातं. या बर्फाच्या ट्रेमध्ये भरायचा अशा पद्धतीने.
ओल्या नारळाचा चव फ्रीजमध्ये साठवून ठेवण्याची ही एक पद्धत आहे. यामध्ये बर्फाच्या ट्रेमध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. 4-5 तासांनी हे ओल्या नारळाचे क्यूब्स सेट होतात. बर्फाच्या ट्रेमधून हे क्यूब्स काढायचे आणि एखाद्या चांगल्या डब्यामध्ये साठवायचे, फ्रीजरमध्ये ठेवायचे.
आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार, फ्रीजरमध्ये.
4-5 तासांनी फ्रीजरमधून ट्रे बाहेर काढला. बर्फ जसा चटकन ट्रेमधून बाहेर पडतो तसा काही नारळाचे क्यूब बाहेर पडले नाही. ट्रेची फार ओढाताण न करता मी एकदा संपूर्ण ट्रे पालथाही करून बघितला. काट्याच्या सहाय्याने म्हणजेच फोर्कच्या सहाय्याने सगळ्या क्यूब्स व्यवस्थित निघाल्या. भरली सिमला.